नमस्कार, मी अशोक काळकुटे, LADHA NEWS मध्ये आपला सर्वांचं स्वागत. माजलगाव शहरामध्ये काल भर दिवसा दुपारी कोयत्यानं सपासप वार करून एका तरुण पदाधिकाऱ्याची हत्या करण्यात आली. या हत्येनंतर बीड जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण राज्यभरात राजकीय वर्तुळात देखील खळबळ उडाली आहे. बाबासाहेब आगे माजलगाव तालुक्यातील किट्टी आडगाव ग्रामपंचायत सदस्य आणि भारतीय जनता पक्षाचा तालुका सरचिटणीस असलेल्या या तरुण पदाधिकाऱ्याची हत्या का करण्यात आली आणि कुणी ही हत्या केली याबाबतची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. माजलगाव तालुका सरचिटणीस आणि माजलगाव तालुक्यातील किट्टी आडगाव ग्रामपंचायत सदस्य असलेल्या बाबासाहेब आगेने दोन दिवसांपूर्वीच मंत्री मेघना बोर्डीकर यांची भेट घेतली होती. ही भेट घेतल्यानंतर ते माजलगाव शहरामध्ये पुन्हा परतले आणि त्याच अनुषंगाने बाबासाहेब आगे हे भारतीय जनता पक्षाचे तालुका अध्यक्ष असलेल्या अरुण राऊत यांच्या भेटीसाठी माजलगाव शहरामध्ये दाखल झाले. माजलगाव शहरात भारतीय जनता पक्षाचं कार्यालय आहे, त्या परिसरात बाबासाहेब आगे दाखल झाले. मात्र त्यांचा पाठलाग करत होता तो शंकर नारायण फपाळ. त्याच्या शर्टच्या पाठीमागे लपवलेला एक कोयता देखील होता. शंकर नारायण फपाळ हा संधीची वाट पाहत होता. वेळ मिळाला की त्याला या ठिकाणी बाबासाहेब आगेची निर्घृण हत्या करायची होती. बाबासाहेब आगे हे ज्या वेळेला भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयाच्या बाहेर दाखल झाले, त्या ठिकाणी असलेल्या एका मंदिराच्या बाजूला पोहोचताच पाठीमागून शंकर नारायण फपाळ हा आला आणि त्याने थेट कोयत्यानं सपासप वार करायला सुरुवात केली. त्या ठिकाणी वार करत असताना शेवटपर्यंत तो त्या ठिकाणी बाबासाहेब आगेला शिवीगाळ देखील करत होता. या हत्येमागचं नेमकं कारण काय याबाबतची स्पष्ट अशी माहिती आज अद्यापर्यंत समोर आलेली नाही. मात्र ही हत्या आर्थिक व्यवहाराच्या देवाणघेवाणीतून झाल्याचं बोललं जात आहे, तर दुसरं कारण दिलं जात आहे ते म्हणजे अनैतिक संबंधाचं. मात्र भर दिवसा दीड वाजेच्या दरम्यान माजलगाव शहरामध्ये या हत्येचा थरार पाहायला मिळाला. ही हत्या होत असताना अनेक लोक आजूबाजूला पाहत होते. काही लोकांनी या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ देखील शूट केला. हाच व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होतोय. मात्र अतिशय निर्घृण आणि अनेक कोयत्याचे वार करून ही बाबासाहेब आगेची हत्या करण्यात आल्यानं भारतीय जनता पक्षाच्याच बीड जिल्ह्यातला आणखी एका पदाधिकाऱ्याची हत्या झाल्यानं सध्या संपूर्ण राज्यभरात राजकीय वर्तुळात देखील चर्चा रंगू लागल्यात. तर यानंतर आता घटनेनंतर पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर दुसरीकडे हत्या करण्यात आल्याच्या नंतर शंकर नारायण फपाळ हा आरोपी घटनास्थळावरून निघून गेला आणि पुढे माजलगाव शहर पोलिसात त्या ठिकाणी तो शरण देखील गेलाय.